पहा, मराठी व्याकरणामध्ये मराठीचा पहिला टॉपिक आहे आपला वर्ण विचार. ठीक आहे. वर्ण विचारामध्ये आपण व्यंजन नावाचा घटक पाहत आहोत. कोणता घटक पाहत आहोत? व्यंजन. काल आपण एक चार्ट पाहिला, चार्ट मध्ये बघितलं की कोणते व्यंजन कसे कसे असतात. ठीक आहे. मग याच्यामध्ये आपण काल एक सूत्र बघितलं होतं, क च ट त प, क च ट त प य श ह ळ, क च ट त प य श ह ळ, असं आपण काल सूत्र बघितलं होतं, बरोबर आहे. क च ट त प य श ह ळ. काल मी म्हणलं बी होतं तुम्हाला, कोणी म्हणून दाखवा, क च ट त प य श ह ळ, त्याला किती रुपयाचं बक्षीस? 100 रुपयाचं. तुमच्यापैकी एकही म्हणलं नाही. जे म्हणणार आहे त्याला बक्षीस भेटणार नाही. लक्षात घ्या. क ख ग घ आणि ड नाही, न. काय म्हणायचं? न. हे न असं म्हणत बरं, असं म्हणताय का? नाही म्हणताय. मग काय? च छ ज झ आणि इथं काय त्र नाही का बाई? न. काय म्हणतात त्याला? न. याला य म्हणतात. ट ठ ड ढ, बाणाचं न. त थ द ध, नळाचं न. पतंग प, पन्नास प, बदक ब, भगोन्याचं भ, मगरीचं म, य र ल व, श श, सशाचं स. आलं लक्षात? मग आपण याचा अभ्यास केला काल. याचा अभ्यास करत असताना मी काल इथं तुम्हाला वर काही बऱ्याच गोष्टी लिहून दिल्या होत्या. बघा, बोटावर चार्ट पाठ करायचा. कसा करायचा? बोटावर पाठ करायचा. 1 2 3 4 5. ठीक आहे. पहा, तुम्हाला मी सांगितलं होतं, पहा 1 2 3 4 5, बरोबर आहे. आता पहा, हे 1 2 3 4 5 पैकी पहिली आणि दुसरी लाईन काय आहे? कठोर व्यंजन. तिसरी आणि चौथी मृदू व्यंजन आणि पाचवी अनुनासिक, बरोबर आहे. मग म्हणा, कठोर, हे मृदू, हे अनुनासिक. त्याच्यानंतर पहिली आणि तिसरी अल्पप्राण आणि दुसरी आणि चौथी महाप्राण. म्हणजे पाहता म्हणा, हे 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 आणि हे महाप्राण, बरोबर आहे. एकदा असं करायचं आणि एकदा असं करायचं आणि शक्तिमान सारखं उडून जायचं. हे काय आहे? कंठ्य, हे तालव्य, हे मूर्धन्य, हे दंत्य आणि हे ओष्ठ्य. म्हणा, कंठ्य, तालव्य, मूर्धन्य, ओष्ठ्य. आलं लक्षात? म्हणजे ओष्ठ्य म्हणायचं, उष्टे म्हणायचं नाही. ना ते एकमेकीकडे पाहून म्हणसाल उष्टे पलीकडे होय, असं आहे. ठीक आहे. आता पहा, लक्ष द्या. ह्या ह्या गोष्टी आपण काल शिकलात. आता याच्यावरल्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्ट आपल्याला शिकायचं आहे. ठीक आहे, एक एक. आता ळ, ळ हा वर्ण कसा आहे? स्वतंत्र वर्ण आहे, बरोबर आहे. हा दक्षिण भारतातील द्राविड भाषेमधून आलेला वर्ण आहे. ह हा काय आहे रे? महाप्राण आहे. ह हा काय आहे? महाप्राण वर्ण आहे. ह चा उच्चार इंग्रजीत कसा करतात? यच या अक्षराने करतात. कोणत्या? यच. म्हणून आपल्याला याच्यातली प्रत्येक कन्सेप्ट पाहायचे बघा. आता याच्यामध्ये बघा, हे तुम्हाला उष्मे दिसतात. काय दिसतात? उष्मे. काय दिसतात? उष्मे. याला उष्मे का म्हणतात? कारण की याचा उच्चार करत असताना आमच्या मुखावाटे हवा बाहेर फेकली जाते. पहा, श, श, स असं आहे की नाही म्हणतात की नाही? हवा बाहेर, सुस्कारा बाहेर टाकला जातो, म्हणून याला उष्मे असे म्हणतात. आता हे अर्धस्वर आहेत. अर्धस्वर का म्हणतात? कारण की याची उच्चार स्थाने मराठीमध्ये काय आहेत? स्वर आहेत. आता बघा पोरांनो, य च उच्चार स्थान काय आहे? ई. पहा, र च उच्चार स्थान काय रे? रू. ल च उच्चार स्थान काय आहे? लू. आहे का नाही? आणि व च उच्चार स्थान काय आहे? उ. म्हणजे य च उच्चार स्थान ई आहे, र च उच्चार स्थान रू आहे, ल च उच्चार स्थान लू आहे, व च उच्चार स्थान उ आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जो चॅप्टर शिकत आहात हा धडा नाही जमला तर संधी अजिबात जमत नाही, कारण की वर्ण विचारावर संपूर्ण संधी नावाचा धडा अवलंबून असतो. मग तिथे तुम्हाला संयुक्त स्वराची संधी असते, अर्ध स्वराची संधी असते, है ना? दोन वर्ण एकत्रित येऊन तिसरा वर्ण तयार होतो, त्याचा वेगळं काही संधीचा नियम असतात, ते सुद्धा आपल्याला जमले पाहिजे. सो मग ही आपल्याला जमणं आवश्यक आहे. आता बघा, तुम्ही बघितलेला अर्धस्वर म्हणतात. ठीक आहे. आता हे काय आहे? अनुनासिक. काय आहेत? अनुनासिक. अनुनाशिकाला परसंवर्ण म्हणतात. काय म्हणतात? परसंवर्ण. मराठी वर्णमालेत एकूण किती अनुनासिक आहेत? 5. आणि याचा उच्चार कुठून होतो? नाकातून होतो. जर नाक दाबून धरलं तर याचा उच्चार करता येत नाही. येतंय का? नाही. तुम्ही ट्राय करा एकदा. कोणाचं नाक दाबता? मोज दाबा. पा टा टा येते का? येत नाही. आणि खरंच येत नाही. पा, म्हणून याला काय म्हणायचं? अनुनासिक म्हणतात. ठीक आहे. आता याला कठोर व्यंजन का म्हणतात? कठोर व्यंजनाला आघोष व्यंजन म्हणतात, कठोर व्यंजनाला श्वास व्यंजन म्हणतात, बरोबर आहे. मराठी वर्णमालेत एकूण 13 कठोर व्यंजने आहेत. किती? 13. किती कठोर व्यंजन आहेत? 13. आहे की नाही? मग पहा, का म्हणतात कठोर? कारण की याचा उच्चार असा उंच होतो. कसा होतो? उंच. पहा, क ख ग, घ, न. याचा अनुनासिकाचा उच्चार ओझरता होतो. कसा होतो? ओझरता. पा क, ख, ग, घ, न. पा च, छ, ज, झ, य असा होतो की नाही? पा च, छ, ज, झ, य. पा कठोर वर्णाचा उच्चार उंच वट्यासारखा होत असतो, मृदू वर्णाचा उच्चार थोडासा हलका होतो. ग, घ, न, आहे की नाही? म्हणजे तीन मध्ये क, ख, ग, घ, न असं सोडून द्यायचं. पा च, छ, ज, झ, य असं सोडून द्यायचं. ठीक आहे. सो मग आपण बघितलं की मृदू वर्ण आहे ते, कठोर व्यंजन आहे ते, अनुनासिक व्यंजन आहे की नाही? मग एक एक कन्सेप्ट आपण पाहू. आता पहिली कन्सेप्ट पाहू आपण, महाप्राण म्हणजे काय? काय पाहायचं? महाप्राण. महाप्राण म्हणजे काय? ठीक आहे. महाप्राण कशाला म्हणतात? महाप्राण नावाची जी कन्सेप्ट आहे ती कुठून तयार झाली? पहा, मराठीमध्ये एकमेव महाप्राण आहे. कोणता? ह, बरोबर आहे. याला इंग्रजीत कसं लिहितात? एच. ठीक आहे. महाप्राण म्हणजे काय? तर ज्या वर्णाचा, लिखो मत कुछ भी, ज्या वर्णाचा उच्चार करत असताना त्या वर्णाच्या अंती ह या व्यंजनाचा उच्चार होणे किंवा त्याला हिसडा देणे, त्याला आपण काय म्हणत असतो? महाप्राण व्यंजन असं म्हणत असतो. ठीक आहे. मग आता उदाहरणार्थ तुम्हाला महाप्राण व्यंजने घ्यायची असतील तर पहा याच्यामध्ये कोणती आहेत? ख. कोणती आहे? ख आहे. पहा, ख ची लाईन घ्या. ख, स, त्याच्यानंतर काय रे? ठ, थ आणि फ. त्याच्यानंतर कोणती लाईन आहे? घ, त्याच्यानंतर झ, त्याच्यानंतर ढ, त्याच्यानंतर ध, त्याच्यानंतर भ, त्याच्यानंतर श, त्याच्यानंतर श आणि त्याच्यानंतर स. पहा आता महाप्राण याचा उच्चार तुम्ही करा. ख, त्याच्यात ह येते की नाही? पहा छ, याच्यात पण ह येते की नाही? ठ, याच्यात पण ह येते की नाही? पण दिसत नाही. थ याच्यात पण येते. फ है ना, घ, झ, ढ, ध, भ, श, क्ष येते है ना. स, स म्हणता का तुम्ही? स, तरी ह शेवटी एंडला काय येते? ह येते. आणि दुसरी कन्सेप्ट काय की या ना इंग्रजीमध्ये लिहित असताना याच्या अंती यच येते. काय येते? यच येते. म्हणून मराठीमध्ये एकूण महाप्राणाची संख्या किती? 14. 13 ही प्लस ह अशी एकूण महाप्राण किती? 14. म्हणजे ही 10 10, 5 5 10 आणि 3 13 है ना, आणि ह एक किती? 14. लिहून घ्या. चला एवढी कन्सेप्ट लिहून घ्या. महाप्राण.
पुष्कळ.